नमस्कार. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे SQAAF याचं रजिस्ट्रेशन आपण शाळा स्तरावर करायचे, ते कसे करावे हे आपण पाहणार आहोत. मी सुनील प्रभुदास बोळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जुंगटी. सर्वप्रथम आपल्याला पाहिजे ते ब्राउझर ओपन करायचं आहे. मी क्रोम ब्राउझर ओपन केलं. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर maa.ac.in ही वेबसाईट टाकायची आहे. ही वेबसाईट टाकल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येतोय. अगोदर तुम्ही तीन टिंब देऊन उजव्या कोपऱ्यात असतील त्या ठिकाणी कोपऱ्यात टिंब तीन टिंबांना क्लिक करून सुद्धा डेस्कटॉप साईट करू शकता. अशा प्रकारचा इंटरफेस येतो. इंटरफेस आल्यानंतर यामध्ये न्यू म्हणून भरपूर स्क्रोल केल्यानंतर खालच्या बाजूस भरपूर स्वरूपात न्यू म्हणून अपडेट आलेले आहेत. यामध्ये SQAAF ही जी लिंक याला टच केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. यामध्ये शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा दिसतो. या खाली मुलांचे फोटो आणि त्यानंतर खाली येते ते शासन परिपत्रक, सूचना, मार्गदर्शिका डाउनलोड करण्यासाठी आपल्याला दिलेले आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी मार्गदर्शक व्हिडिओ आहेत आणि त्याच्या खाली एक लिंक आहे, ती म्हणजेच स्वयंमूल्यमापनासाठी लिंक. या लिंकला आपण टच केल्यानंतर पुढील इंटरफेस ओपन होईल. या पद्धतीने इंटरफेस तयार होतोय. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे, शाळा गुणवत्ता. यानंतर पुढे जाऊया म्हणल्यानंतर कृपया तुमचा युजर नेम आणि पासवर्ड लिहून ठेवावा अशी सूचना आलेली आहे, कारण ह्या खूप ही महत्त्वाची सूचना आहे. यामध्ये युजर ID या ठिकाणी आपल्या शाळेचा ईमेल ID जर असेल तर तो ईमेल ID टाकायचा आहे, नसेल तर शाळेचा ईमेल ID तयार करायचा आहे आपल्याला आणि त्या ईमेल IDचा पासवर्ड दोन वेळेस टाकायचा आहे. जर पासवर्ड चुकीचा झाला तर आपल्याला या ठिकाणी मॅच होत नाही. जर शाळेचा ईमेल ID बंद असेल तरीसुद्धा पुढची प्रोसेस होत नाही. खाते तयार करा वर आपण क्लिक केल्यानंतर पुढे ते आपल्या ईमेल IDची पुष्टी करा. पुन्हा एकदा आपल्याला ईमेल ID टाकायचं आहे आणि खात्री किंवा पुष्टी करण्यासाठी पिंक कलरच्या स्क्रीनवर टच करायचं आहे आणि इथं सूचना येते, की आम्ही ईमेल ID पाठवलेला आहे, आपला जुळत आहे, तुम्ही पुष्टी करा म्हणून सांगितलेलं आहे. जर ईमेल ID जर आपल्या ईमेल IDवर जाऊन इनबॉक्समध्ये जर नसेल तर स्पाममध्ये जाऊन चेक करायला सांगितलेलं आहे आपल्याला या ठिकाणी. आणि या सूचना काळजीपूर्वक वाचल्यानंतर खाली पुष्टी करूया. आता आपण ईमेल ID open करतोय. ईमेलमध्ये जाऊन ईमेल आलाय का नाही पाहतोय आपण. शाळेचाच ईमेल आपण ओपन करणार आहोत. या ठिकाणी आपल्याला ईमेल दिसत नाही म्हणून मी रिफ्रेश केलं. रिफ्रेश केल्यानंतर सुद्धा 15 तारखेचाच ईमेल दिसतोय आणि म्हणून मी इनबॉक्समध्ये परत एकदा जाऊन चेक केलं किंवा रिफ्रेश केलं, ईमेल दिसत नाही म्हणून इनबॉक्समध्ये गेलो तरीसुद्धा आपल्याला ईमेल दिसत नाही. ही आपल्या आपल्या गुगलची सेटिंग असते. मी आता स्पाममध्ये जाऊन चेक करतोय. रिफ्रेश केल्यानंतर SCERT Mumbai यांचा एक ईमेल या स्पाममध्ये दिसतोय मला. मग तो ओपन केल्यानंतर खाली एक लिंक दिलेली आहे की तुमच्या ईमेलची पुष्टी करायला सांगितलेली आहे. त्याला आपण टच करून एनिवे कंटिन्यू एनिवे करून गुगल क्रोमला आपण टच केलं. Your email has been verified असा मेसेज आलेला आहे. कंटिन्यूला क्लिक करूया. कंटिन्यूला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येतोय. आपल्या शाळेचा UDISE number आणि मुख्याध्यापकाचा UDISEला नोंदवलेला मोबाईल क्रमांक या ठिकाणी नोंदवायचा आहे. जर का तुम्हाला मोबाईल नंबर पूर्वीच्या मुख्याध्यापकाचा असेल किंवा तर आपल्याला तो मोबाईल नंबर बदलून घ्यावा लागेल. आणि खाली क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा शाळेच्या तपशिलाची खात्री करा. या ठिकाणी शाळेचं नाव, UDISE number, जिल्हा, तालुका अशा प्रकारची माहिती येते. ती आपल्या शाळेची आहे की नाही हे पाहून खाली पिंक कलरमधल्या छोट्याशा पुष्टी करा याला आपण टच करणार आहोत. टच केल्यानंतर आपल्या शाळेची माहिती दिसते. यामध्ये शाळेची माहिती पाहून आपल्या आणि खाली मानकं दिसत आहेत. या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे. यात 1 क्रमांकापासून मानक क्रमांक 1 ते मानक क्रमांक 128 पर्यंत आहेत. मग या मानकामध्ये आपल्याला कोणते मानकं भरायचे आणि कोणते मानकं भरायचे नाहीत याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये 1 ते 5 शाळेसाठी एकूण 128 पैकी 15 मानकं आपण भरणार नाहीत, तर इतर मानकं आपल्याला सर्व भरावं लागतील. मग मानकं कशी भरायची, त्याची टक्केवारी कशी काढायची आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया.
अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब.